नमस्कार. विधानसभा निवडणुकीनंतर किंवा विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा तेव्हापासून आपण पाहतोय की महाविकास आघाडीमध्ये सर्व काही ठीक नसल्याची चिन्ह आपल्याला दिसून येत होते. सर्वप्रथम जर आपण पाहिलं तर जागा वाटप, विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान जागा वाटपेवर त्यांचा वादविवाद चालला होता महाविकास आघाडीमध्ये. म्हणजे वरिष्ठ नेते सुद्धा, महाविकास आघाडीमधील वरिष्ठ नेते सुद्धा जागा वाटपेबद्दल वेगवेगळी विधानं करताना आपल्याला दिसले. आणि त्याच दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावर वादविवाद होताना आपल्याला दिसला. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण होणार यावर वादविवाद आपल्याला दिसले. आणि त्यानंतर देखील महाविकास आघाडीमध्ये सर्व काही ठीक नसल्याची चिन्ह आपल्याला दिसत होती. आणि आता महाविकास आघाडीमधूनच मोठी बातमी समोर येते. Uddhav Thackeray यांच्या पक्षातून ही मोठी घोषणा, मोठी बातमी समोर येते. सांगायचं झालं तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून एक मोठी घोषणा झालेली आहे. Uddhav Thackeray यांचा पक्ष मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. अर्थातच एक प्रकारे असं वाटतंय की महाविकास आघाडीमधून उद्धव ठाकरे यांनी एक्झिट घेतली, याचा अर्थ जवळपास तो निघतोय. आता या संदर्भात संजय राऊत म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी आम्हाला स्वयंबळावर लढण्याचे सांगितले आहे. या संदर्भात आम्ही पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे, त्यामुळे आम्हाला देखील पाहायचे आहे की काय होते. आघाडीमध्ये लढताना कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती. हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला की आघाडीमध्ये जेव्हा आम्ही लढत होतो तेव्हा कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती, त्याच्या पक्षाच्या वाढीला फटका बसत होता, त्याचा पक्षाच्या वाढीला फटका बसत होता. त्यामुळे महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषदमध्ये आम्ही स्वयंबळावर लढणार आहोत. आणि आता अजून एकदा महत्त्वाची बातमी समोर येते की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये बैठक झाली. याच संदर्भात महाविकास आघाडीमधून एक्झिटची गोष्ट असू द्या किंवा मग वेगवेगळे महाविकास आघाडीतील पुढील वाटचाली असू द्या, तर या विषयावर उद्धव ठाकरे व शरद पवार यांच्यामध्ये जवळपास 1.5 तास बैठक झाली. विविध गोष्टींवर, विविध विषयांवर चर्चा झालेली. तर एवढंच नाही तर त्यानंतर शरद पवार आणि नाना पटोले, काँग्रेसमधील नाना पटोले यांच्यात देखील बैठक झाली, महत्त्वपूर्ण अशी बैठक झालेली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार विषय जवळपास हेच होते. जेव्हा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची भेट झाली, जेव्हा जे विषय होते तेच पुढील नाना पटोले आणि शरद पवार यांच्या जी बैठक झाली तिथे पण तेच मुद्दे होते, तोच विषय होता असं सांगण्यात येत आहे. आणि आता माहिती समोर येते की तिघांची संयुक्त बैठक होणार आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये तिघांची म्हणजेच महाविकास आघाडीचीच संयुक्त बैठक होणार आहे आणि अत्यंत महत्त्वाची ही बैठक राहणार आहे. पुढील वाटचाली काय राहणार हा महत्त्वाचा मुद्दा यामध्ये. आता प्रश्न हा येतो की ही चर्चा काय होती, म्हणजे महाविकास आघाडी वेगळी होणार आहे, महाविकास आघाडीमधून हे पक्ष एक्झिट घेणार आहे अशी चर्चा का होती? तर सर्वप्रथम सांगत झालं तर आपण जर पाहिलं तर हिवाळी अधिवेशनच्या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट देखील घेतली होती. सामनामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक देखील झालेलं होतं. तर तेव्हापासून एक चर्चा रंगत होती की उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र येणार. त्यानंतरच अजून एक चर्चा रंगताना आपल्याला दिसली की शरद पवार यांचा पक्ष भाजपमध्ये जाणार किंवा भाजपसोबत जाणार, ही देखील चर्चा रंगताना दिसली होती. तर त्यामुळे ही सध्या चर्चा जास्त प्रमाणात ह्या चर्चेला वारा लागतंय की महाविकास आघाडी तुटणार. तर एकंदरीत काय तर महाविकास आघाडीमध्ये हालचाली वाढताना आपल्याला दिसत आहे. आता जर सध्याची परिस्थिती पाहिली तर हालचाली वाढताना आपल्याला दिसत आहे, परंतु ते सकारात्मक आहे की नकारात्मक आहे ते येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला कळणारच आहे. आता तो भाग वेगळा की कोणत्या बातमीला कधी वारं लागेल ते कधीही सांगता येत नाही. आता जर आपण पाहिलं तर मागे 1-2 दिवस पूर्वीच शरद पवार आणि अजित पवार एकत्र एका मंचावर आपल्याला दिसले, तर तिथे सुद्धा बातमी रंगली की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार, परत एकत्र येणार, ही अशी बातमी रंगताना दिसली आपल्याला. तर कोणत्या बातमीला कधी वारं लागेल हे सांगता येत नाही. तर सध्याची महत्त्वाची बातमी सांगायची झाली तर महाविकास आघाडीची येणाऱ्या 1 ते 2 दिवसांमध्ये किंवा रविवारपर्यंत महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. तिघांची संयुक्त बैठक होणार, ही अत्यंत महत्त्वाची तिघांची संयुक्त बैठक आहे. तर तिथे पुढील पावले आपल्याला कळणार आहे. लवकरच ती बैठक झाल्यानंतर संपूर्ण चित्र स्पष्ट होताना आपल्याला दिसणार आहे की महाविकास आघाडी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सोबत लढणार की वेगवेगळी लढणार हे येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला कळणारच आहे. तर तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडी टिकणार का की वेगवेगळी होणार? महाविकास आघाडीतील पुढील पावले काय राहणार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, शेअर नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेलच तर सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.